बैलगाड्या
दिसला.
हे असं असं भारी आहे हे इथं बसलं.
ट्रॅक्टर हलू ना मी नाही येऊन टायर खाली झाले. इकडून पार क्लिअर दिसतो.
येतो ना, पहिले वाईट घेऊन टाका.
इथं पकडला होता हे म्हणले हे पिल्लू आहे म्हणे, हे म्हणले पिल्लू.
इथे आलोय आपण रत्नाकर सातपुते यांच्या वस्तीवरती आलोय, शेतामध्ये आलोय आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता आपल्याला की त्यांचं ट्रॅक्टरने नांगरायचं काम चालू होतं आणि समोरच त्यांना ट्रॅक्टरच्या मध्ये एक साप दिसला आणि त्यांनी फोटो पाठवला मला की हा कोणता साप आहे. आणि शक्यतो असं लोक करत नाहीत, बऱ्याच वेळेस साप दिसला तर त्याच्या अंगावर मुद्दाम ट्रॅक्टर घालायचा प्रयत्न करतात, पण त्यांनी मात्र फोन केला होता आणि सांगितलं की हा कोणता साप आहे. तर तिथे फोटो पाहून सांगितलं होतं की तस्कर आहे तो, बिनविषारी जातीतला साप आहे, झाडांवरती प्रामुख्याने राहणारा हा साप आहे आणि उंदीर त्याला जास्त आवडतात, त्यांनी उंदीर खाल्ला आहे आणि त्या ठिकाणी तो शांतपणे बसलेला आहे. अशा प्रकारे शक्यतो तस्कर किंवा गरगर त्याला सोंगट्या असं देखील म्हटलं जातं. शक्यतो जमिनीवरती येत नाही, ते झाडावरचा साप आहे. चुकून तो भक्ष्याचे तो खाली आला आहे आणि भक्ष्य होऊन तिथे निवांत बसला आहे, तर आपण त्याला सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण त्यांनी सांगितलं होतं की त्याच्या जवळ गेल्यानंतर मात्र त्यांनी मानेकडचा आकार यासारखा केला होता आणि तोंड उघडं ठेवून अंगावरती तो धावण्याचा प्रयत्न करत होता. तर बघू आपण त्याला, छोटा साप आहे, खाली बसून समोर तुम्हाला दिसते इथे बिनविषारी आणि समोर तुम्हाला दिसतंय इथे की आपण सुरक्षित घेतलंय आणि जे सावलीमध्ये ठेवलं तर कळेल की शक्यतो पण आला तर इथं दिसतंय तुम्हाला की अतिशय मान वरती करून त्या ठिकाणी ते धावण्याचा पण प्रयत्न करतात. नाजूक असा साप आहे हा आणि त्याला उंदीर जास्त आवडतात आणि उंदीर खाण्यासाठी कधी कधी असे साप हे झाडावरनं खाली पण येऊ शकतात. तर समोर त्यांनी भक्ष्य घेतलं आहे आणि समोर तुम्हाला दिसतंय की त्याच्यासमोर जर हालचाल झाली तर ते उघड्या तोंडाने आपल्यावरती आक्रमण करू शकतात. समोर दिसतंय ते मान उंचावतात.
फार सगळी गडबड करतो आपल्यासारखं.
पण हा पूर्णपणे बिनविषारी जातीतला साप आहे आणि ही पोटाकडची बाजू तुम्हाला दिसते इथे. तर त्यांनी उंदीरच खाल्लेलं आहे, छोटंसं पिल्लू शेतामधलं खाल्लं आहे त्यांनी. याला आपण घेऊ सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
ट्रॅक्टर चालू होता आणि ते दिसलं मला अगोदर काडकी वाटली आणि नंतर लक्षात आलं का साप आहे. आणि त्याचे ते छोटं असल्यामुळं त्या डिझाईनवरून मला नेमकं कळना कवडे आहे, मनात तर निश्चित नव्हता, पण काय बा नेमकं गोनस बिनस आहे काय असं वाटलं, म्हणून मी फोटो काढला आणि सरांना पाठवलं.
बरं.
आणि मग सर आले ताबडतोब आणि त्यांनी तो ताब्यात घेतला आणि ते म्हणले हा बिनविषारी तस्कर जातीचा साप आहे, गरीब आहे फार, पण घाबरवतो जास्त, अटॅक बिटॅक जबरदस्त करतो तो, सगळे घाबरतात त्याला. अशा पद्धतीने सरांनी ताब्यात घेतला तो.
आत्ताच आपण थोड्या वेळापूर्वी रत्नाकर सातपुते यांच्या ट्रॅक्टरखाली जो साप बसला तस्कर, या तस्करला आपण इथे ताबडतोब त्याच्या नैसर्गिक आदेशामध्ये इथे सोडून देऊ.